नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता पीएम किसान योजनेचा 21व्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. तो तारखेचा हप्ता, 21वा हप्ता आपल्याला 19 नोव्हेंबर 2025 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट महा DBTद्वारे आपल्याला पडणार आहेत. तर यामध्ये पीएम किसान योजनेचा हप्ता फक्त या शेतकऱ्यांना मिळणार आहे, तो म्हणजे ज्या शेतकऱ्यांची बँक आधार सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी अकाउंटची KYC केलेली आहे. तर आपण बघूया, तुम्हाला तर तुमच्या मोबाईलवरून तुमचे आधार सीडिंग आहे की नाही ॲक्टिव्ह याची माहिती बघायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला 100% तुमच्या मोबाईलवरून तुम्ही तुमच्या बँकची आधार सीडिंग बघू शकता. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकनला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत सर्वात आधी आमचा व्हिडिओ येऊन जाईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, इतर शेतकऱ्यापर्यंत तो सुद्धा पोहोचायला पाहिजे. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला आपल्या मोबाईलचा गुगल क्रोम ओपन करायचा आहे. यामध्ये इथं आपल्याला आधार कार्ड असं टाईप करायचं आहे. आधार कार्ड टाईप केल्याच्या नंतर आपल्याला समोर जायचं आहे. समोर आल्याच्या नंतरच आपल्यासमोर एक सर्वात आधी एक वेबसाईट ओपन होईल. त्या वेबसाईटवरती आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर काही वेळात आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. असा पेज ओपन झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला इथं एक ऑप्शन बघायचं आहे, चेक स्टेटस असं जिथं कुठे नाव असेल त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर पुन्हा एक आपल्यासमोर नवीन पेज ओपन होईल. तर यामध्ये आपल्याला बँक सीडिंग स्टेटस असं ऑप्शन कुठं आहे ते बघायचं आहे. असं ऑप्शन जिथं असेल त्यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर काही वेळात आपल्यासमोर एक पुन्हा नवीन असा पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम तुम्हाला आधार कार्ड नंबर क्रमांक टाकायचा आहे. आधार कार्ड क्रमांक टाकल्यानंतर हा कॅप्चर कोड या बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि कॅप्चर कोड टाकून झाल्याच्या नंतर तुम्हाला log in with OTP यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या मोबाईलवर तो OTP येईल. OTP 6 अंकी असतो. तो OTP टाकल्याच्या नंतर तुम्हाला तिथे लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला पुन्हा आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. लॉग इन विथ OTPवर क्लिक केल्याच्या नंतर काही वेळातच आपल्यासमोर एक OTP येतो. तो OTP आपल्याला या बॉक्समध्ये टाकायचा आहे. जशाचा तसा OTP तिथं टाकून घेतल्यानंतर तुम्हाला लॉग इन विथ OTP यावरती पुन्हा क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्याच्या नंतर काही वेळातच आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. तुम्हाला ह्या उजव्या कोपऱ्यामध्ये छोट्याशा बॉक्समध्ये तुमचा इंग्लिश नावाच्या समोर फोटो दिसतो. यावरती क्लिक करून तुम्ही तुमची माहितीसुद्धा चेक करू शकता. त्यानंतर आपल्याला इथं पुन्हा एकदा खाली बघायचं आहे, आपण बँक सीडिंग स्टेटस असं नाव कुठं बघितलं होतं यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक करून घेतल्याच्या नंतर काही वेळात आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होतो. यामध्ये तुम्हाला तुमची बँक सीडिंग ॲक्टिव्ह आहे की नाही ते तिथे तुम्हाला दिसतंय. तर सर्वात प्रथम इथं आपल्याला तुमचा आधार क्रमांक दिसेल, त्यानंतर बँकेचे नाव कोणचे आहे ते दिसेल आणि तुमचे खाली बँक सीडिंग स्टेटस इथं तुम्हाला ॲक्टिव्ह दाखवते किंवा इनॲक्टिव्ह आहे याची माहिती चेक करा. जर तुमचं इनॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला महाडीबीटी आपले DBTद्वारे पेमेंट पडणार नाहीत, कुठलेही असो, ते अनुदान असो किंवा पीएम किसान असो, नमो शेतकरी योजना असो, तुमच्या घरकुलाचे पेमेंट असो, ते सुद्धा तुम्हाला तिथे पडणार नाहीत. जेणेकरून तुमची बँक सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. जर नसेल तर तुम्ही तुमच्या शाखेत जाऊन ते आज बँकेची आधार सीडिंग करून घ्यावे किंवा ऑनलाईन केंद्राद्वारे तुम्ही सुद्धा ते करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला तुमचा पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता, नमो शेतकरी योजनेचा हप्ता किंवा घरकुलाचा हप्ता येत नसेल तर तुम्ही तुमची आधार कार्डची बँक सीडिंग हे तुम्ही चेक करू शकता तुमच्या मोबाईलवरून. व्हिडिओला तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि इथपर्यंत आलाच आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.